सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरकारी नोकरीच लावून देण्याचा आमिष दाखवून बदलापूर येथील भामट्यानं नाशिक शहरातील एका महाविद्यालयातील सात तरुणांना आर्थिक गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. राज्याच्या मुख्य सचिवांचा पीए असल्याची बतावणी करत भामट्यानं बेरोजगार तरुणांकडून तब्बल एकाहत्तर लाख रुपये उकळलेले आहेत. दोन वर्ष उलटून देखील नोकरी न लागल्यानं बेरोजगारांनी पैशासाठी तगादा लावला, मात्र संशयितांना टाळाटाळ केल्यानं हा प्रकार पोलिसात जाऊन पोहोचला. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाश धोंडू कदम असे बेरोजगारांना गंडा घालणाऱ्या संशयित ठकबाजाचे नाव आहे. तो बदलापुरातील मांजर्ली दीपाली पार्क रोड येथील राहणारा आहे. याबाबत संकेत शिवाजी कोटकर या युवकानं फिर्याद दिलेली आहे. कोटकर शहरातील एका नामांकित महाविद्यालयात शिक्षण घेतो असून तो अन्य मुलांसह रूम करून राहतो. संशयित दोन हजार तेवीसमध्ये कोटकर यांच्या संपर्कात आला होता. एका मित्राच्या माध्यमातून ही ओळख झाली होती. राज्याच्या तत्कालीन मुख्य सचिवांचा पीए असल्याचं सांगून महाविद्यालयीन तरुणांची संशयितानं मने जिंकली. यानंतर झालेल्या वेगवेगळ्या भेटीदरम्यान कोटकर याच्यासह महाविद्यालयीन तरुणांना नोकरीच लावून देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. यावेळी त्यांना मोठमोठ्या लोकप्रतिनिधींसह प्रशासनातील अधिकाऱ्यांशी ओळखी असल्याची बतावणी करत ही फसवणूक केली. वेगवेगळ्या विभागात नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवून भामट्यानं कोटकर याच्यासह अन्य विद्यार्थ्यांकडून रोकड उधळली. अनेकांनी ही रक्कम धनादेशाद्वारे अदा केली असून संशयितानं पत्नी संगीता प्रकाश कदम उर्फ संगीता विजय केदारे यांच्या बँक खात्यात या रकमा जमा केल्या. पहिल्यांदा खातेनिहाय नोकर भरतीनुसार संशयितांना तरुणांना फॉर्म भरण्यास भाग पाडलं, मात्र कुठेही त्यांचं काम झालं नाही. तीन वर्ष उलटून देखील नोकरी न लागल्यानं अखेर बेरोजगार तरुणांनी पैशासाठी तगादा लावल्यानं संशयितांना टोलवाटोलवी केल्यानं हा प्रकार समोर आलेला असून यात तब्बल एकाहत्तर लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली असल्याचं नमूद करण्यात आलं. याबाबत एकत्रित गुन्हा दाखल करण्यात आलेला असून फसवणुकीचा आकडा वाढण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी वर्तवली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.